नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण चिकन चिली कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चिकन चिली बनवण्यासाठी मी चिकनचे मऊ असे अशा प्रकारे मी तुकडे करून घेतलेत. जास्त मोठे तुकडे नाही, मीडियम असे करून घेतलेले आहेत. तर स्वच्छ धुवून असं मी घेतले. आता त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते मी. अर्धा चमचा मिरी पूड घालते, लाल तिखट घालते मी 1.5 चमचा, आलं लसूणची पेस्ट घालते 1 चमचा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्याआधी मी लिंबाचा रस घालते, दोन चमचे असं लिंबाचा रस घालून घेते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं पूर्ण मिक्स करून घेते. तर याच्यामध्ये मी अंडा फोडून घालते. आता हे पूर्ण मिक्स करून घेते. मिक्स करून झालं की त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा मिक्स करून घेतलंय मी, तर ते घालते. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण चिकनला लागेल असं. आता हे ठेवून द्यायचं आहे. तर मी एका साईडला तेल गरम करत ठेवते.
तर आपल्याला खोलगट असं भांडं घ्यायचं आहे तळण्यासाठी. तर त्यामध्ये आता मी हे तेल गरम झाले छान असं फुल गॅस मी गॅस करून घेतलाय. तर छान असं फुल गॅस केला की पटकन असे तळून होतात आणि आतपर्यंत असं मस्त शिजतं चिकन. तर असं छान असं आपलं हे तळून होतं आणि हे पीठसुद्धा आतमध्ये उतरत नाही, त्याला चिपकून राहतं. तर तुम्ही पाहू शकता आता हे तळून झालंय, तर ते आपण काढून ठेवूया. छान असं खरपूस असं तळून घ्यायचं आहे. तर हे काढून ठेवायचं आहे. मी काढून ठेवते. आता अशाच पद्धतीने आपल्याला दुसरे सुद्धा चिकनचे पीस तळून घ्यायचे आहेत. हे सुद्धा आपले छान खरपूस असे तळून झालेले आहेत, तर ते सुद्धा आपण काढून घेऊया. आता पॅनमध्ये मी आलं बारीक चिरलेलं टाकलंय आणि त्यामध्ये मी लसूण चिरून घेतलेला लसूण घातलाय. आता ही ढोबळी मिरची आहे ती अशी मोठी मोठी कापून घेतली आणि ती सुद्धा ह्याच्यामध्ये घालते. आता मी कांदा सुद्धा असा मोठा मोठा अशा प्रकारे कापून घेतलेला आहे, तो पण त्याच्यामध्ये घालते. आता हे असं परतून घ्यायचं. छान असं परतून झालं की त्याच्यामध्ये मी सोया सॉस घालते.
1 चमचा सोया सॉस घालते आणि त्यामध्ये मी रेड चिली सॉस घालते 1 चमचा. तर हे टोमॅटो सॉस आहे, ते 1 चमचा घालते त्याच्यामध्ये. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलाय, त्यामध्ये पाणी घालून घेतले, मिक्स करून घेते आणि ते याच्यात घालूया. आता हे सुद्धा असं छान परतून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालते त्याच्यामध्ये. जर आपल्याला घट्टसर पाहिजे असेल पण थोडं पाणी घातलं तर असं व्यवस्थित ग्रेव्ही तयार होते. तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि आता हे पूर्ण मिक्स करायचं. आता हे चिकन त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं आता. तर छान अशी आपली चिकन चिली तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये कांद्याची पाती घातली. तर तुम्ही पाहू शकता छान अशी आपली चिकन चिली तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.